सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात नवऱ्याने दारूच्या नशेत रात्री बायकोची हत्या केली आणि सकाळी नशा उतरताच स्वतःचंही आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रात्री नेमकं काय घडलं, सकाळी त्याने आपलं आयुष्य का संपवलं, जाणून घ्या काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
बार्शी तालुक्यातील शेलगाव आर गावात ही घटना घडली. दारूच्या नशेत नवऱ्याने बायकोला बेदम मारहाण केली. या मारहाणीत बायकोचा मृत्यू झाला. त्यानंतर नवऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार शेलगाव आर गावातील वसंत पवार हे आपली पत्नी आयनाबाई उर्फ सोनाबाई वसंत पवार सोबत राहत होते. वसंत पवारला दारूचे प्रचंड व्यसन होते. तो नेहमी दारू पिऊन घरी यायचा. यामुळे वारंवार बायकोसोबत त्याचे भांडण व्हायचे. मंगळवारी वसंत पवार नेहमीप्रमाणे दारू पिऊन आला. त्याचे बायकोसोबत किरकोळ भांडण झाले आणि बघता बघता हे भांडण विकोपाला गेले. मंगळवारी रात्री वसंत पवारने सोनाबाई आणि वडील अंबादास या दोघांना लाकडी दंडुक्याने बेदम मारहाण केली. यात सोनाबाई यांच्या डोक्याला आणि तोंडाला जबर मार लागल्यामुळे जागीच त्यांचा मृत्यू झाला. तर वसंताचे वडील अंबादास यांचा हात मारहाणीत फ्रॅक्चर झाला. रात्री पिलेल्या दारूची नशा उतरल्यानंतर वसंत पवारने सकाळी घरासमोरील बदामाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून या घटनेमुळे सोलापूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.